नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला पालक पनीर घरच्याच साहित्यात कसं बनवायचं ते दाखवणार आहे. अगदी हॉटेलसारखंच पालक पनीर तयार होतं. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी आपल्याला पालक उकडून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे कढईमध्ये. पाणी उकळून घ्यायचं, चिमूटभर त्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे पालक काळी पडत नाही म्हणून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. इथे मी 1 जुडी पालक घेतला होता, तो स्वच्छ करून घेतला आहे. 2 ते 3 पाण्याने धुवून घेतला आहे आणि त्याचे छोटे छोटे हातानेच तुकडे करून घेतले आहे. त्यामुळे परतवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तर अशा प्रकारे कमीच पाणी घ्यायचं, कारण जे पाणी आपण जास्त एक्स्ट्राचं राहतं ना ते फेकूनच देतो आणि मग त्यामुळे त्यातलं जीवनसत्वसुद्धा निघून जातं. म्हणून जे शिल्लक पाणी राहील ना ते सुद्धा आपल्याला नंतर पालक पनीरमध्ये यूज करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पालक आपला छान असा शिजलेला आहे. खूप जास्त शिजवायचा नाही, खूप जास्त शिजवला ना तर पालक काळा पडतो. आता एका चाळणीत काढून घेऊ आणि खाली एक बाउल ठेवून आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे त्यातलं, आणि तेच पाणी आपण नंतर पालक पनीरला यूज करणार आहे. तर इथे एक पॅन घेतले आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा मी बटर घेतलेला आहे. बटर नसेल तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. 1 इंच आल्याचा तुकडा, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या, अशा प्रकारचं आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. आधी आपल्याला लसूण आणि आलं बटरमध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे आणि कमीच गॅसवर भाजायचं. 2 हिरव्या मिरच्या मी इथे टाकलेल्या आहे आणि 3-4 तुम्ही इथे काळी मिरी सुद्धा टाकू शकता. तर अशा कमी गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिट फक्त भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ भाजायचं नाही. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा असा उभा कट करून घेतला आहे, तर तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे जसा मसाला भाजतो तसा भाजायचा नाही, फक्त 1 मिनिटभर भाजून घ्यायचा. किंचितसा कलर फक्त कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कांदा असा मोकळा सुटसुटीत झाला पाहिजे. आणि इथे आता मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहे, तर त्यातलं बी काढून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. खूप साधी सोपी आणि झटपट होणारी अशी ही पालक पनीरची रेसिपी आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता आपला हा मसाला भाजून झालेला आहे, हा बाजूला काढून ठेवू आपण. आणि थंड केल्यानंतर पालक आणि जो मसाला आहे तो एकत्रच अशी पेस्ट आपल्याला दळून घ्यायची आहे मिक्सरला. एकदम बारीक दळायची, जितकी शक्य होईल तेवढी बारीक दळा, म्हणजे सॉफ्ट असं आपलं पालक पनीर तयार होतं. आता त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा बटर टाकलेला आहे आणि 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे.
तर ते आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तुम्ही एक कच्चंसुद्धा टाकू शकता, पण भाजून घेतल्यानंतर जी टेस्ट लागते ना ती खूप छान लागते. असा किंचितसा पनीरचा कलर चेंज झाला पाहिजे. आता हा पनीर आपण एका भांड्यात काढून घेऊ आणि त्याच पॅनमध्ये आपण आता पुन्हा बटर 1 चमचा टाकून घेतलेला आहे. पालक पनीर म्हणलं की बटर हे भरपूर येतं. आणि 2 मी बेडगी मिरच्या घेतलेल्या आहे, तर त्याच आपल्याला बटरमध्ये छान अशा खमंग भाजून घ्यायच्या आहे. छान अशा जर मिरच्या तळल्या ना तुम्ही बटरमध्ये तर त्याची छान अशी टेस्ट पण उतरते, त्याची चव आपल्या पालक पनीरला खूप छान येते. आणि ही सर्व प्रोसेस आपल्याला कमीच गॅसवर करायची आहे, कारण बटर हे पटकन जळतं. आता इथे जो आपण पालक दळून घेतलेला आहे ना तो टाकून घेऊ. अगदी तुम्ही 10 ते 15 मिनिटातच हा पालक पनीर घरीच बनवू शकता घरच्याच साहित्यात. अगदी हॉटेलपेक्षाही भारी लागतो. तर हॉटेलचा जो पालक पनीर जो असतो ना त्यात काय केमिकलसुद्धा टाकतात कलर येण्यासाठी. आता त्यामध्ये आपल्याला घट्टपणा येण्यासाठी मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि इथे जो आपलं पालकचं पाणी शिल्लक होतं ना तेच यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं कोमटच असताना आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या होणार नाही. 2 ते 3 चमचे मी पालकचं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हेच कॉर्नफ्लॉवर आपल्याला ह्या पालकमध्ये टाकून घ्यायचं आहे. कलरही चांगला येतो आणि छान असा दाटसरपणा येतो. जास्त लोकांसाठी जर करायचं असेल ना तर असाच प्रकारे तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालून थोडी पालक असली तरी तुम्ही पालक पनीर बनवू शकता. आता हा पालक आपल्याला जास्त शिजवायचा नाही, खूप जर जास्त वेळ शिजवला ना तर पालक काळा पडतो, म्हणून 1 ते 2 मिनिटं फक्त आपलं जे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे ना ते शिजवण्यासाठी 1-2 मिनिटं आपल्याला हे उकळू द्यायचं आहे. आणि कॉर्नफ्लॉवर शिजल्यानंतर आपल्याला लगेचच इथे पनीर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे, बिलकुल काळा पडलेला नाही. ह्या पद्धतीने जर तुम्ही बनवलं ना तर तुमचा पालक पनीर खूप छान होईल आणि कलरसुद्धा जशाचा तसा राहील. आणि आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण हे कमीच टाकायचं, कारण पालकमध्ये हे भरपूर प्रमाणात मिठाचं प्रमाण असतं, म्हणून पालकला कुठली भाजी करा किंवा पालक पनीर करा किंवा पालक खिचडी करा, त्यामध्ये मिठाचं प्रमाण कमीच घ्यायचं. सगळ्यात जास्त मीठ हे पालकमध्येच असतं. आणि जेव्हा बटर आपण टाकतो ना तर बटरमध्ये सुद्धा मीठ असतं, म्हणून मीठ कमीच टाकायचं. आता इथे आपण पनीर टाकून घेऊ. पनीर टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनिटच फक्त शिजू द्यायचं आहे, कारण आपण पनीर हे भाजून घेतलेलं आहे ना, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही पनीर शिजवायला.
जर तुम्ही कच्चं टाकलं तर आपल्याला 4 ते 5 मिनटं शिजवायला लागतं, म्हणून असं भाजून घ्या, झटपट होतं, वेळसुद्धा लागत नाही. आता शाईनसाठी आपल्याला पुन्हा 1 चमचा बटर टाकून घ्यायचा आहे. आता बटर वितळलं की लगेचच आपल्याला गॅस इथे बंद करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती झटपट अशी ही पालक पनीरची रेसिपी आपली तयार होते. अगदी पाहुणे कधी आले तरी तुम्ही अशी झटपट पालक पनीरची रेसिपी बनवू शकता. अगदी हॉटेलपेक्षा सुद्धा भारी येते आणि कलर तर तुम्ही बघू शकता खूप छान येतो याला. आणि यावर मी थोडंसं घरातच आपली दुधावरची जी साय असते ना ती फेटून घेतली आहे आणि ती थोडीशी गार्निशिंग करून घेणार आहे. तर त्याऐवजी तुम्ही डायरेक्ट पालक पनीरमध्ये सुद्धा टाकू शकता. तर मी पालक पनीरमध्ये टाकायला विसरली म्हणून मी थोडीशी वरतून टाकून घेतली. अशा प्रकारचं तुम्ही पालक पनीर एकदा नक्की घरात करून बघा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. तुम्हाला कुठलेही जे नवीन व्हिडिओ हवे असेल किंवा माझे जे नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर Suman's Magic या चॅनलला नक्की बघा. तुम्हाला खूप चांगले चांगले व्हिडिओ बघायला मिळतील.